नमस्कार मित्रांनो, VG9 अकॅडमीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, शिक्षक भरती 2022 त्याचप्रमाणे शिक्षक भरती 2017च्या याबाबत जिल्हा परिषद रत्नागिरी येथे नवीन नोटिफिकेशन आलं आहे. तर या नोटिफिकेशनमध्ये काय दिलेले आहे, शिक्षक भरती संदर्भात काय नवीन अपडेट आहे, याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया जिल्हा परिषद रत्नागिरी यांनी नवीन नोटिफिकेशनमध्ये शिक्षक भरती संदर्भात दिलेली माहिती. तर पाहूया मित्रांनो, यामध्ये दिलेले आहे प्रति पवित्र प्रणालीद्वारे सन 2017मध्ये निवड झालेली 17 उमेदवार, त्याचप्रमाणे पवित्र प्रणालीद्वारे सन 2024मध्ये निवड झालेले सर्व उमेदवार एकूण 1068. तर मित्रांनो, विषय काय आहे ते पाहूया. शिक्षण सेवक भरती प्रक्रिया सन 2017 व 2024मध्ये निवड झाल्याने समुपदेशन प्रक्रियेस उपस्थित राहण्याबाबत. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी शिक्षक भरती संदर्भात प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये समुपदेशन प्रक्रिया राबवण्यात गेली होती. त्याचप्रमाणे या समुपदेशन प्रक्रियेमध्ये जे उमेदवार पात्र ठरले आहेत, शिक्षक भरतीचे निवड झाली आहे, अशा सर्व उमेदवारांना या जिल्हा परिषद रत्नागिरीमध्ये शिक्षण सेवक भरती प्रक्रिया समुपदेशन प्रक्रियेसाठी काही जिल्हा परिषदची समुपदेशन प्रक्रिया ही बाकी होती, मध्ये आचारसंहिता लागल्या कारणाने ती स्थगित होती, तर ती आता सुरू झाली आहे. जिल्हा परिषद रत्नागिरीची सुद्धा समुपदेशन प्रक्रिया ही सुरू झाली आहे आणि त्यासाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांना उपस्थित राहण्याबाबत हे नोटिफिकेशन आहे. त्यानंतर पाहूया, उपरोक्त विषयान्वये पवित्र प्रणालीद्वारे सन 2017 व 2024च्या शिक्षण सेवक भरती प्रक्रियेमध्ये आपली निवड झालेली आहे. तरी आपण दिनांक 20/5/2024 व दिनांक 21/5/2024 रोजी खालील नमूद केलेल्या वेळपत्रकानुसार रा. भा. शिर्के हायस्कूल, माळनाका, रत्नागिरी येथे सकाळी ठीक 8 वाजता समुपदेशन प्रक्रियेकरिता उपस्थित राहावे. ज्यांची नियुक्ती प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त व खेळाडू या समांतर आरक्षणामधून झाली आहे, त्यांच्या प्रमाणपत्राची पडताळणी संबंधित कार्यालयाकडून होऊन त्याचा अहवाल प्राप्त झाल्यानंतरच त्यांना नियुक्ती दिली जाईल. TET गैरव्यवहारामधील उमेदवारांना त्यांचा चारित्र्य पडताळणी दाखला गुन्हे अन्वेषण शाखा सायबर पुणे यांच्याकडून प्राप्त झाल्यानंतर नियुक्ती दिली जाणार आहे. त्यामुळे संबंधित उमेदवारांनी समुपदेशनास उपस्थित राहण्याची आवश्यकता नाही. तर मित्रांनो, हे होते थोडक्यात माहिती. त्यानंतर खाली त्यांनी पोस्ट वाईज यादी दिली आहे, त्यानंतर उमेदवारांची संख्या दिली आहे, दिनांक दिला आहे, वेळ दिला आहे, टाईम टेबल दिला आहे. तर 20/5/2024ला सकाळी 9 ते 9:30ला सन 2017मधील गणित विज्ञान उमेदवार उपस्थित राहणे आहे. उमेदवारांची संख्या आहे 15. त्यानंतर उपशिक्षक मराठी दिव्यांग उमेदवार गुणानुक्रमानुसार मराठी माध्यम 21 या शिक्षकांची संख्या आहे. तर असे संबंधित टाईमटेबल त्यांनी Zilha Parishad Ratnagiri यांनी दिला आहे. आपल्याला हे संबंधित नोटिफिकेशन पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्यावरती ही नोटिफिकेशन आहे. तर प्लीज टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, त्यानंतर आपल्या संबंधित ही नोटिफिकेशन आपल्याला संपूर्ण पाहायला मिळेल. तर मित्रांनो, Zilha Parishad Ratnagiri अंतर्गत संबंधित समुपदेशन प्रक्रिया राबवण्याबाबत ही होती छोटीशी अपडेट. मित्रांनो, आपली जर या ठिकाणी निवड झाली असेल तर संबंधित नोटिफिकेशन आपण काळजीपूर्वक पाहावे, टाईमटेबल, त्यानंतर आपला जो काही कालावधी आहे तर तो या संबंधाची नोंद आपण घ्यावी. त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनल जॉईंट व्हा आणि संपूर्ण नोटिफिकेशन सविस्तर पहा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.